तर आणखीन आमचं खुरपाय झालं नाही त्यावर का तुरी, तर अजून ह्या का लय त्या खुरपायच्या. तर मोठं मोठं गवत काढायचं चालू आहे. खुरपायचं म्हणल्यावर लय टाईम लागेल. तर चालू आहे मोठं मोठं गवत काढायला. अय बाय लागली या तुमची पात, किती वेळ लागते?
आली आली जवळ आली, गवत आलंय आम्हाला लय.
गवत आलंय होय, बरं बरं चालतंय, आम्ही आडवं येतो हो.
या या तुमची लावून या.
आमची पात लाव. हा आमची पात लावून येता आमच्या बाया ते दोन ते. गंगा जीवन लागते का नाही? डोक्याला बांधलं नाही काय नाही. तुरीच्या झाडाला सावली बसली काय?
हा बसून राहा.
हा, त्या दिवशी कमेंट मध्ये सांग शॉर्ट व्हिडिओ काढला होता, तर एक जणानं कमेंट केली की आजी किती भारी हसतीये. आजीला मी इकडं बघ म्हणल्यावर आजी हसली होती. आता बा कशी शांत बसली. आजी तुझी पात मोर आहे का माग आहे?
मोहरा मोहरा माझी.
मोर आहे का? आजी ऐकत नाही बा, आम्हाला कामाला का माझी पात माग आहे, पण आजी मोर आहे. तिकडे आजीची मुलगी आहे बघा, बांध कापाय चालू आहे त्यांच्याकडं. झाला बांध कापून. तर बाई बघा ह्यात काय मान पण वन कर नाही, यांना नग वाटायला हिडव नको म्हणते ते मला काढाय, तर चला जाऊ द्या नको म्हणते. तर चला आता माझी पण पात घ्यायला चालू करते मी, माझी पात माग राहिली. तर आता कॅमेरा धरायला कोण नाही म्हणलं चला आपणच काढून हिडव, कारण सोहम आलता पण सोहमनं धरला नाही, गेला निघून त्यानं. तर चला बाय सर्वांना.